अरे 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 अरे, किती रे, किती किती हा? किती?
सगळ्यांना माहिती आहे आपल्याला POLICE भरतीला गोळा फेक हा इव्हेंट असतो. तर गोळा फेकचा सर्वात पहिले आपल्याला नियम माहीत पाहिजे की बाबा कसं टाकायचं गोळा किंवा गोळ्याचं माप किती असते, अंतर किती असते, ते पहिले सगळ्यांना आपल्याला अंतर माहीत पाहिजे. तर गोळ्याचं लक्षात ठेवा, पोरींचा म्हणजे मुलींचं झालं तर आपण इथून 1 मीटरचा पकडतो, इथून इथून एवढा अर्धा एक मीटरचा पकडतो आणि सर्कल मारतो मुलींच्या गोळ्याचं. आणि पुढे आउट ऑफला 6 मीटर मुलींचा असतो. मुलींच्या गोळ्याचं वजन 4 किलो असतं, हे सगळ्यांना माहीत पाहिजे, मुलींना तर माहीतच पाहिजे. मुलांचं झालं तर 1 मीटर 10 सेंटीमीटरचा आपण हा सर्कल आखतोय आणि मुलांचा गोळा एक 8.5 मीटरचा अंतरावर असतो आउट ऑफ. त्याच्यानंतर मग 60-60 मीटरनी कमी कमी होत 2-2 3-3 मार्काने असं कमी कमी होत गोळा येतो. मुलींचा काहीतरी 50-50 मीटरनी 50-50 यांनी सेंटीमीटरनी कमी कमी होत पोरींचे मार्क कमी होतात. आणि <clears throat> सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जो गोळा टाकतो त्या गोळ्याचं वजन आपल्याला माहित पाहिजे की गोळ्या वजन किती किलोचं आहे. नाही तर काय बघून असं वाटतं की हा गोळा एवढी बॉल सारखा आहे, पण त्याचं वजन जास्त असते. कारण बाहेर आपण बघतो कोणी पण म्हणतं येतो उचलतो म्हणतो, उचलत नाही, बघूनच म्हणतो की मी हा गोळा एवढा लांब फेकन, पण त्यांनी जेव्हा तो गोळा हातात उचलतो, जेव्हा फेकतो तेव्हा त्याला कळतं की गोळा कुठं जातोय, कारण त्याला तेवढं वेट असते. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोळा फेकताना आपल्याला टेक्निक माहिती असणं गरजेचं आहे. की कोणत्या टेक्निकने कसं काही काही असतं की बाबा तन्मय सारखा पोरगा आहे किंवा अजून मुलींमध्ये कोणी मुलगी असेल की बाबा ज्यांनी तब्येत आहे तिची की ती म्हणजे तिच्या ताकदीवरती ती आउट ऑफ फेकू शकते. पण कोणी कोणी असतं की बाबा एखादा हाडगोळा असेल किंवा त्याच्यात ताकद नाही, पण तो टेक्निकने सुद्धा आउट ऑफ फेकू शकतो, की त्याला टेक्निक माहिती. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे टेक्निक माहिती असणं गरजेचं आहे. जर एखादा जरी तब्येतवाला असेल तो आउट ऑफ फेकत असेल, त्याला थोडीशी टेक्निक माहिती पडली तर आउट ऑफ लय लांब फेकेल, फक्त त्याला टेक्निक माहिती पाहिजे. तर गोळा फेकताना आपण इथलं अंतर, परत इथं जे आपल्याला जे नियम दिले ते नियम पाळणं महत्वाचे आहे. कधी पण लक्षात ठेवा, सर्कलमध्ये जाताना गोळा फेकताना कधी पण इकडून मधून घुसायचं नाही. मधून घुसलं का गोळा फॉल, म्हणजे एक चान्स तुमचा गेला, फाऊल असतोय. मग इकडून जायचं, बागून जाऊन इकडून आतमध्ये येऊन गोळा टाकायचा असतोय. इकडून आल्याच्या नंतर मग ते सूचना देतात की बाहेर येऊ नका किंवा काय, किंवा ते त्यांनी सांगण्याच्या आधी आपल्याला त्या सूचना माहिती पाहिजे की बाबा गोळा टाकायच्या आधीच आपण आतमध्ये गेल्यानंतर परत बाहेर यायचं नाही, परत बाहेर आला का गोळा फाऊल असतोय. ते सांगतात की तुम्ही आतमध्येच थांबा, आपल्याला कोणतरी येऊन गोळा देतो, मग तो आपण गोळा घ्यायचा आणि फेकायचा. फेकायचा आपल्याला सगळ्यांना म्हणजे पद्धत सगळ्यांची वेगवेगळी पद्धती पकडायची, गोळा पकडायची.
कुणी कुणी काय करतं, ज्याच्याकडे टेक्निक आहे तो गोळा बोटांमध्ये पकडतो, ज्याच्याकडे टेक्निक आहे तो गोळा बोटांमध्ये पकडतो. बोटांमध्ये कसा पकडायचा की ही आपली चार बोट आहेत, ही जरा हे करायची, करंगळी थोडीशी वाकवायची, म्हणजे हा बोटांमध्ये पकडतो, जेणेकरून बाबा हा आपला गोळा असा सटकला नाही पाहिजे खाली. की काही काही काय होतं, काही काही टेक्निक म्हणजे ज्याच्याकडे टेक्निक नाही, ज्याच्याकडे ताकद आहे तो काय करतो, असा पकडतो गोळा. असा पकडल्याने काय होतो, त्याच्याकडे ताकद आहे तो ताकदीने फुल फेकतो, पण त्याचा सटकत नाही, कारण त्याच्याकडे ताकद आहे. आपल्याकडे काय ताकद नसती, आपल्याकडे टेक्निकचा यूज करायचा. या बोटांमध्ये पकडायचा गोळा आणि असं फेकायचा, म्हणजे की जेणेकरून म्हणजे आपल्याला टेक्निक नाही, असं पकडलं तर आपल्याला तो असा डायरेक्ट सटकणार, कारण आपल्या तेवढी ताकद नाही किंवा असं मागं पडणार तो गोळा. त्यामुळे टेक्निकचा आपण यूज करायचं कधी पण, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे ताकद नाही त्यांनी, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे हे, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धती पकडायची. कुणी कुणी काय करतं, जो हा चवडा आहे त्या चवड्यावरती पकडतो, चवड्यावरतून जोरात फेकतो. प्रत्येकाची टेक्निक वेगळी. काही काही असं जण, काही काही जण असे आहेत की बाबा असे फेकतात. प्रत्येकाची टेक्निक वेगळी, कुणी काय नाही. पण कसं आहे, आपण सर आणि आपण सांगायची म्हणजे आपण सांगतो किती पद्धती, ऑलिम्पिकच्या पद्धती वेगळ्या, त्या आपल्याला कुणाला जमत नाही, जमू शकतात ते, असं काही जमणार नाही असं काही नाही, जमू शकतं, पण त्यासाठी तेवढी प्रॅक्टिस करणं, आपल्याला तेवढी प्रॅक्टिस करायला टाइम नाही, कारण आपल्याला बाकीचे इव्हेंट पण आहेत. त्यामुळे आपण काय करायचं, जेवढं लवकर आपलं क्विक डोक्यात बसेल की बाबा असा माझा गोळा जातोय, तीच पद्धत वापरायची. किंवा तू आज असा टाकला की बाबा नाही मग आज गोळा असा केला नाही, तो नाही जाणार. एका दिवसात कुणाचाच गोळा जात नाही. तर जेव्हा प्रॅक्टिस करतो आपण त्यावेळेसच गोळा आउट ऑफ जाणार आहे. अचानक कुणाचा गोळा डायरेक्ट आउट ऑफ जाणार नाही, कुणी पण असू दे. तन्मय सारखा जरी पोरगा असेल, तो आला म्हणसान अरे आज याची तब्येत आहे, याची हाईट आहे, हा गोळा आउट ऑफ फेकणार असं नाही. त्याला पण विचारलं, त्याचा गोळा पहिला इथंच पडायचा आहे, 4-5 दिवस त्याचा गोळा इथं पडला. जेव्हा त्याला टेक्निक कळली की गोळा कसा फेकायचा, मग तो त्याच्या ताकदीवरती आउट ऑफ फेकायला लागला. आउट ऑफच्या पण लांब फेकतो. फक्त टेक्निक महत्वाची. कुणी पण आउट ऑफ कोणताही तुम्ही असं चालणारा माणूस घ्या, त्याला म्हणा हा गोळा आउट ऑफ फेका, कोणत्याही तब्येतवाला कुठून नाही आणा, गोळा आउट ऑफच जाणार नाही, कारण त्याला टेक्निक याच्या पद्धती माहीत नाही. त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिलं महत्वाचे म्हणजे आपल्याला सगळं ग्राउंडची माहिती, गोळ्याची माहिती, गोळा पकडायचा कसा, गोळा फेकायचा कसा, ही पद्धत सगळ्यांना आपल्याला माहिती पाहिजे. लक्षात ठेवा, गोळा पहिला <clears throat> गोळ्याला फक्त 3 चान्स असतात. 3 चान्स मध्ये आपण फक्त एकच डोक्यात ठेवायचं की आपल्याला एकच चान्स आहे, तो पण पहिला चान्स, पहिलाच गोळा आउट ऑफ केला पाहिजे, हे डोक्यात ठेवायचं की बाबा बाकीच्या चान्स मध्ये माझा एखादा फाऊल जाईन किंवा काय, हे डोक्यात ठेवायचं. माझा फक्त एकच गोळा आहे, मी एक उचलणार, आउट ऑफ फेकणार, बाजूला होणार. तिथं गेल्या पुढचा जो आपण असतो आपल्या नंतरचा पोरगा तिथं थांबवतात गोळा फेकायला. मी तर डोक्यात एकच ठेवलं होतं गोळा फेकायच्या वेळेस की जो पुढचा पोरगा आहे त्याला जास्त त्रास द्यायचा नाही, एकच गोळा फेकायचा त्याला, त्याचा चान्स बाबा इकडे. कारण काय होतं, मी जर तिकडे गोळा आणायला गेलो होतो, मी 3-3 वेळा गोळा घेऊन इकडे आलेलो आहे द्यायला त्या पोराला, कारण की तिथून मग यांचं गोळा आउट ऑफ पडत नव्हतं बाकीच्यांचं. माझ्या डोक्यात एकच होतं, त्या पोराला त्रास द्यायचा नाही, आपल्याला त्रास घ्यायचा नाही. मी एकच गोळा फेकला, त्यांनी आपला आला तो त्याचा चान्स घेतला. एकच टार्गेट ठेवायचं की बाबा, आणि इथं गोळा म्हणजे महत्वाचं म्हणजे इथं आलं ना बॉडीला झिंझिनेच आले पाहिजे गोळा फेकताना, की बाबा मा गोळा आउट ऑफच गेला पाहिजे. नाही तर काय येतात, काही काही दात काढतात, इकडे बसतात, मजा मस्ती करतात, मग गोळा फेकाय येतात, काही त्याला अर्थ नाही. तुमचा गोळा इथं 8 मध्ये पडणार, 10 मध्ये पडणार. बाहेरच तुम्ही बॉडी गरम करा, डोक्यात एकच ठेवा की बाबा मला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे. कोणताही इव्हेंट असो, गोळा असो, 1600 मीटर असो, 1600 मीटरला मार्क म्हणजे एकच इव्हेंट, एकच ह्याने गेलं की बाबा म्हणजे तिथं आपला आम्ही भरती दिली आताची, पण माझ्या 1600चा मार्क एका मी खचलो होतो, कारण माझा पहिला 100 इव्हेंट झाला 100चा, तिथं माझा टायमिंग मला असं वाटलं मी घसरलो होतो स्टार्टला, मला असं वाटलं की मी माझे मार्क गेलेले आहेत, मला कन्फर्म होतं की माझे मार्क गेलेत, कारण मी स्टार्टलाच घसरलो होतो. मग नंतर मग मी खचलो होतो मनाने. पण तिथं काय आलं की मला मोटिवेट करणार कुणी नव्हतं. जसं की इथं सर असतात मोटिवेट करायला की मग अजून मग तरतरी येते, पण तिथं मोटिवेट करणार कुणीच नव्हतं. मीच मला स्वतः मोटिवेट करत होतो, पण मीच माझं मी म्हणलं मी खचून गेलो तर माझ्यासोबतचे अजून 4-5 आपल्या अकॅडमीची पोरं होती, म्हणलं मी खचून गेलो तर ही पण खचणार आहेत, म्हणून मी त्यांना काहीच बोलत नव्हतो. मी फक्त त्यांना म्हणायचो हा चांगलं पाळा चांगलं पाळा, कारण मीच खचलो होतो. 1600 पाळताना पण मग माझी काही ताकदच नव्हती राहिली, तिथं पण माझे मार्क गेले. पण गोळा फेकाने मग माझ्या डोक्यात होतं की नाही माझी इथं दोन्ही मार्क गेलेले. मी स्वतःला लय मोटिवेट केलं, मारून घेतलं स्वतःला, कारण माझ्यासोबत तानाजी आणि पप्पा आम्ही तिघं एकत्रच, तिघच जण होतो आम्ही गोळा टाकायला, तिघ जण एका लाईनीत थांबलो. ताना तिथं सांगून देत नाही कोणी कुणाला, POLICE कुणाला म्हणजे असं तिथं मोटिवेट करत नाही की बाबा गोळा असा टाक तसा टाक. तरी मी तानाजीच्या कानात सांगितलं होतं गोळा व्यवस्थित टाक, ते आमच्याकडे होते, पण त्यांनी काय आम्हाला हे नाही केलं, जास्त बोलले नाही. मी त्या दोघांनाही सांगितलं होतं, पण त्या दोघांचे गोळे थोडे काय ना थोडेसे पुढे पुढे पडलेले दोघांचे गोळे. पण नंतर तिथं काय असतं की तिथं आपल्याला मोटिवेट करणार कोणी नसतं, मला तिथं मोटिवेट करणार कोणी नव्हतं, कारण जसं सरांचं मोटिवेशन असतं तिथं तसं कुणाचं मोटिवेशन नव्हतं. फक्त डोक्यात एकच सरांचे जे शब्द आहेत ते मला आठवत होते गोळा फेकताना. मी फक्त एकच गोळा टाकला, पहिलाच गोळा मी 3 भरती दिल्या, चालकची भरती दिली, SRPFची भरती दिली, आता कॉन्स्टेबलची दिली, अजून जेवढ्या भरती असेल माझ्या तेवढ्या मी गोळा आजपर्यंत म्हणजे इथं बरे पहिला गोळा 10चा 12चा जाईन किंवा दुसरा गोळा आउट ऑफ जाईन, पण तिथं माझ तिन्हीच्या तिन्ही गोळे पहिलेच गोळे आउट ऑफ गेलेले, कारण मी डोक्यात टार्गेट ठेवलं एकच गोळा टाकायचा, डायरेक्ट आउट ऑफ फेकायचा पहिलाच गोळा. त्यामुळे लक्षात ठेवा की गोळा फेकताना कधी पण म्हणजे बाहेर टाइमपास टंगळ मस्ती काही करायची नाही. गोळा फेकायला आलं शिस्तीत तुम्ही 3च गोळ्या टाका, भले तुम्हाला इथं कटाळा आला ना 3च गोळ्या टाका, पण 3 गोळ्या असे टाका की बाबा तिन्हीच्या तिन्ही आउट ऑफ गेले पाहिजे. जरी तिन्ही नाही गेले, पहिला गेला 12चा, दुसरा आउट ऑफच गेला पाहिजे, कारण इथं तेवढा माहोल तयार नसतो आपल्या, तिथं माहोल असतो, कारण तिथं आपल्याला भीती असते, तिथं आपल्याला डिप्रेशन असते. इथं कसं इथं सगळे पोरं असतात, मग पोरांच्या नादाने काय होतं 4-5 जण टंगळ मस्ती आपण पण त्याच्यात जाऊन बसतो. तसं करायचंच नाही, कारण आपण इथं भरती व्हायला आलो, आपण इथं टाइमपास करायला आलो नाही. लक्षात एकच ठेवायचं की बाबा आपण आईबापाची स्वप्न पूर्ण करायला आलोय, ते डोक्यात ठेवायचं. एकच वर्ष थांबायचं इथं, एक कुणी 6 महिने 5 महिन्यात कुणी भरती होत नाही, एक वर्ष प्रॉपर इथं घासायची, भरती होऊन जायचं. इथं कुणाची टंगळ मस्ती नाही. इथं तुला मित्र बनला, मित्र बनून तू तिकडे भरती झाल्यावरती तो मित्र तुला सोबत साथ देत नाही, तिथं गेल्यावरती तुझे वेगळे मित्र बांधतात. त्यामुळे इथं आपले मित्र चांगले बनवायचे, सोबत संगत चांगली ठेवायची. बाबा भले मग मी बोलतो, पोरांना माहिती मी बोलतो, पण मी माझ्यासाठी वैयक्तिक बोलत नाही, मी तुमच्यासाठी बोलतोय. तुमच्या आईबाबांची स्वप्न तुम्ही पूर्ण करा, बाकी काही डोक्यात नसते. इथं वर्ष तुम्ही एक वर्ष गेले मैत्री, इथं किती जण आलेले आहेत, मित्र मित्र बनले, एवढे चांगले चांगले पोरं होते, मित्र बनले, गेले इथून सोडून, काय बाहेर जाऊन आता कामधंदा करतात कंपन्यांमध्ये, त्याला काय अर्थ नाही. इथं तुम्ही कायसाठी आला, आईबापांनी पैसे भरले तेवढे कायसाठी भरले, पोरांचं काहीतरी भविष्य पुढे घडावं म्हणून भरले. त्यामुळे डोक्यात एकच ठेवा की बाबा आईबापाची स्वप्न पूर्ण करायची, मला माझी परिस्थिती बदलायची, हे डोक्यात ठेवून आपण गोळा फेकायचा.
100 मीटर असेल तो इव्हेंट मारायचा, 1600 मीटर असेल, बाकी कुणाच्या नाही. काय कोणत्या गोष्टी अडल्या सरांना जाऊन विचार. आजपर्यंत सरांनी असं तुम्हाला आमपर्यंत मला तर वाटत नाही, आम्हाला तर कधीच केलं नाही की बाबा तुम्ही सरांपर्यंत गेलेत, सरांना म्हणलं सर माझा हा इव्हेंट वीक आहे, सरांनी तुम्हाला सांगितलं नाही की बाबा हा मग तू तुझं बघ किंवा बाबा तू काहीतरी कर. सरांनी प्रत्येक वेळेस तुम्हाला मोटिवेट केलेली आहे. त्यामुळे डोक्यात ठेवायचं की बाबा आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायची. आणि असं नाही की सगळ्याच सरांवरती असते, बाकी सर फक्त आपल्याला सांगायचं काम करतात, आपण ते किती आत्मसात करतो ते आपल्यावरती लक्षात ठेवा की बाबा सर सरांचं सांगायचं काम करणार, पण आपण किती आपण ते ऐकतोय, आपण किती इथून ते पालन करतोय ते फक्त आपल्यावरती, बाकी काही नाही. सर फक्त सांगायचं काम करणार आहे की सर बाबा तुम्हाला काय असं घेऊन पळणार नाही तिथं, तिथं पण भरतीला गेलो का सर तुम्हाला मोटिवेशन करणार नाही किंवा सर तुम्हाला घेऊन पळणार नाही. इथं भले पळतात सर तुम्हाला घेऊन, पण तिथं तसं नाही. त्यामुळे सर फक्त सरांचे शब्द डोक्यात ठेवायचे, ते शब्द डोक्यात ठेवून आठवायचे आणि पळायचे, ते डोक्यात ठेवायचं, तसंच गोळा टाकायचं. त्यामुळे गोळा टाकताना काय करायचं, बॉडी कधी पण गरम ठेवायची. 100 मीटर असो, 1600 मीटर इव्हेंट असो, इव्हेंटच्या वेळेस इव्हेंटच. तुम्ही टंगल मस्ती करायला तेवढा टाइम आपल्याला पण असतो, आपण पण असं मस्ती केल्याशिवाय आपल्याला राहत नाही, मस्ती पण करायची. पण इव्हेंटच्या वेळेस डोक्यात एकच ठेवायचं की मला इव्हेंट चांगलाच मारायचा आहे, लक्षात ठेवायचं. गोळा टाकताना लक्षात ठेवा, तिथून गोळा तुम्ही इथून आले, गोळा फेकला तर इकडून तुमचा पाऊल पाय जर फाऊल इकडे गेला पलीकडे तो फाऊल असतोय, लक्षात ठेवा. तुमचा इकडून पाय असा फिरून आला तर तो फाऊल नसतो. किंवा तुम्ही गोळा टाकला आणि बघाय गेले किती मार्काचा पडलाय, फाऊल गोळा 15 जरी गेला असेल तरी तो 0 मार्क असते, लक्षात ठेवा. गोळा टाकला आणि तुम्ही जरी इकडून अशी या साईडला आले बघितला तर गोळा फाऊल. जेव्हा ही रेष आणि ती रेष तुम्ही त्या रेषेच्या मागे जर जेव्हा येता तेव्हाच तुमचा गोळा धरला जातो, ग्राह्य धरला जातो, नाही तर तो गोळा धरला जात नाही, 0 मार्क भेटतात डायरेक्ट. त्यामुळे गोळा टाकताना काय करायचं की बाबा तू गोळा टाकला एकच टार्गेट ठेवायचं. नीरज चोप्राची तुम्ही बघितला असेल, भाला फेकताना तो भाला फेकतो पण तो पुढे बघतच नाही माझा भाला किती गेलाय, त्याला कॉन्फिडन्स आहे तेवढा की माझा भाला गेलेला आहे, आउट ऑफच गेलेला आहे, डायरेक्ट बाहेर गेलेला आहे. त्यामुळे तो त्याचा भाला फेकतो आणि डायरेक्ट मागं असं येतो, तो बघतच नाही किती गेला काय गेला किती लांब गेला असं पण बघत नाही. तरी त्याचा भाला फेकला का तो डायरेक्ट उलटा फिरतो आणि डायरेक्ट तशा त्याच्या जागेवरती जाऊन जातो, कारण त्याला माहिती आहे माझा भाला गेलेला आहे. त्यामुळे आपण गोळा टाकताना एकच करायचं, गोळा आला स्टेप घेतली टाकला, पुढे बघायचंच नाही. आपल्याला माहिती झटका जेव्हा बसतो तेव्हा गोळा जातो, आपल्यालाही माहिती, त्यामुळे पुढे बघायचंच नाही. जरी बघितलं तरी आपल्या इथून जागेऊन बघायचं, इकडून जाऊन इकडून आला तू इकडे बघ गोळा किती गेलाय. पण तू इकडून जर असा गोळा टाकला, तू आउट ऑफ जरी गेला असेल, तू म्हणला किती लांब गेलाय किती लांब गेलाय, थोडा जरी पाहिलं तू रेषवरती जरी पडला तरी फाऊल, कारण तिथं एक POLICE नसतो तुमचं चेक करा, तिथं इथं 2 जण असतात तिथं 2 जण असतात. तू गोळा फेकताना जरी तो फाऊल थोडासा जरी रेषू पडला तरी गोळा फाऊल. तू किती आउट ऑफ टाक किती लांब टाक, 10 मीटर टाक 20 मीटर टाक, तुझा गोळा फाऊल 0 मार्क, त्याला काय अर्थ नाही. तू व्यवस्थित स्टेपिंग. त्यामुळे पहिलं काय करायचं, गोळा टाकताना गोळा टाकायला यायचं नाही, ज्याला गोळा टाकता येत नाही त्यांनी डायरेक्ट स्टँडिंग टाकायचा गोळा. प्रॅक्टिस सगळ्यात महत्वाचा झटका असतो. तुम्ही जर झटका दिला गोळा किती एवढा लांब जाईल ना माहिती त्याला हिशोबच नाही. झटका सगळ्यात महत्वाचा, झटका आणि हाईट. त्यासाठी काय करायचं, ज्याला गोळा टाकता येत नाही त्यांनी, ज्याला झटका देता येत नाही त्यांनी काय करायचं, फक्त जागेवरून गोळ्याला पुश करायचे, जागेवरून फक्त झटका द्यायचा. जेव्हा जागेवरून तुम्ही झटका द्यायला लागणार, तुमचा झटका बसायला लागला, मग स्टेपिंगने तुम्ही तुमचा गोळा असा जागेवरून 8 मार्काचा गेला. ज्यावेळेस तुम्ही स्टेप घेता तुमचा 10 किंवा 12 किंवा आउट ऑफच गेला पाहिजे. माझ्या स्टेपनी गोळा 10 जातो, पण मी स्टँडिंगने टाकला का आउट ऑफ फेकतो, कारण तेवढं आपल्या जागेवरून झटका महत्वाचा आहे. झटका भेटला नाही एकदा, तिकडून स्पीड भेटला की अजून झटका भेटणार स्पीडनी, त्यामुळे गोळा अजून आउट ऑफ जाणार आणि जेवढे आपण हाईट देईन तेवढा गोळा बाहेर जाणार आहे. त्यामुळे काय करायचं, स्टेप घेताना लक्षात ठेवा, स्टेप घेताना इथं एक असं एक पाऊल घ्यायचा, इथं एक पाऊल घ्यायचा, जेणेकरून बाबा तू इथूनच अंतर घेतलं, तू नंतर तू इथं ती फळी लावलेली असती, त्या फळीला धडकून परत तू तोल जाणार आपला पलीकडे पाडणार. त्यामुळे काय करायचं, एक पाऊल असं अंतर घ्यायचं इथून, इथूनच मग आपल्या दोन स्टेप इथं घ्यायचं. गोळा टाकताना काय काय मी ऑब्झर्व करतो, काही काही जण काय करतात असं फेकताना ना परत नंतर असं पाऊल माग बघ, काय काय आहे आपल्यातले दोन तीन जण, कारण तिकडे पण त्यांचं फाऊल झालेले आहेत, मी बघितलेले आहेत. हे असे येतात परत अशी उडी मारतात मागं. काय गरज आहे उडी मारायची? जे तुम्ही सरांनी जे आपल्याला सांगितली टेक्निक की 3 वेळा श्वास घ्यायचा, असा श्वास घेऊन आवाज आणि झटका, सगळ्यात महत्वाचा आवाज आणि झटका. आवाज का द्यायचा की जेवढा आपण जो श्वास घेतलाय तो तेवढ्या ताकदीने बाहेर फेकून गोळा फेकायचा आहे. लक्षात ठेवा, कोणताही इव्हेंट असू काही असू, जेवढी ताकद लावली तेवढं फुल ताकदीने वापर, फुल ताकदीचा वापर करायचा. गोळा फेकताना पण काय करायचं, जेवढा श्वास घेतला तेवढा जोरात सोडून आवाज काढायचा. तुम्ही नुसते काय करा त्याला काय अर्थ नाही, कारण तुमचा गोळा ताकदच तुम्ही लावली नाही, ताकदी म्हणजे तुम्ही उपयोगच केला नाही, नुसते फक्त गोळा तुम्ही टेक्निकवरती तुमची जेवढी पावर आहे म्हणजे जेवढी आहे तेवढीच, बाकीचे तुम्ही जी असते ते आपले काय म्हणतात ते काहीतरी त्याला शब्द आहे, जेवढी आपण म्हणजे एनर्जीच्या पण वरती जेवढी ताकद लावतो ती ताकद तुम्ही वापरलेलीच नाही. तुम्ही फक्त आपला आलाय गोळा फेकलाय त्याला अर्थ नाही. तुम्ही श्वास घ्या जोरात, जेवढा आवाज आहे तेवढा, जेवढा आवाज आहे तेवढा नाही बघा. अरे पुरी तुमचा पोरांचा आवाज येत नाही, पुरींचा आवाज तिकडून येतो, पोरांचा इथल्या इथं आवाज येत नाही. पुरी तुम्ही गोळा फेकले का बघा, पुरींचा तिकडनं आपल्याला आवाज येतोय, पण पोरांचा आवाजच निघत नाही, कारण पोरं ताकदीचा वापरच करत नाही. जेवढा श्वास घेतला तेवढा श्वास ताकदीने तुम्ही श्वास सोडा ना, आवाज काढा, तेव्हा तुमचा गोळा पुढे जाणार आहे. हे माप घ्या, तुम्हाला सांगत होतो, इथून एवढं माप घ्यायचं आणि इथून एवढं, बाकी इथं नंतर तुम्ही माप घेतलं थोडं पण मागं पाऊल नाही गेला पाहिजे, थोडा चुकून जर थोडासा गेला ठीक आहे, पण इथं या रेषेच्या चिटकून माप कधीच घ्यायचं नाही, एवढं एवढं अंतर तरी आलं पाहिजे की जेणेकरून आपला थोडासा जरी पाय असा मागं पुढे झाला तरी बाबा थोडासा सेफ राहतो आपण. कारण तिथं इथं दोन कॉन्स्टेबल, तिथं दोन कॉन्स्टेबल ठेवलेले असतात त्यांनी चेकिंगसाठी, कारण बाबा फाऊल जर गेला तर 0 मार्क, तर तिथं काय तुम्हाला कॉम्प्रोमाइज करत नाही की जाऊ दे चल थोडासा रेषेवरती काय होत नाही, नाही त्यांना काही गरज नाही. त्यांना माहिती आहे जो प्रॉपर करतो तो कधी पण जो मनापासून करतो भरती, जो तयारी करून आलेला आहे तोच कधी पण आता फाऊल टाकणार नाही अचानक. त्याला प्रॅक्टिस जो कधीतरी आपला आलाय भरतीला त्याचा पायच फाऊल मध्येच पडणार आहे. चुकून काहीतरी पडला तर त्याला मान्य करू शकतो, बाबा चुकून पडलाय, बाबा प्रॅक्टिस करून आलाय पण चुकून पडलाय फाऊल, ठीक आहे एखादा फाऊल गेला, पण दुसऱ्या चान्सला घाबरून जायचं नाही की बाबा माझा फाऊल गेलाय पहिल्यात. दुसरा पण जेवढं पहिलं आपण जेवढा पहिला गोळ्याला ताकद लावून तेवढी दुसऱ्या गोळ्याला ताकद लावायची, दुसरा गोळा आउटअपच गेला पाहिजे. अविनाश सूर्यवंशीचं काय आलं त्या दिवशी गोळ्याला, मी म्हणजे या ग्राउंडला होतो, तो बाजूच्याच ग्राउंडला होता, तो 2 गोळे त्यांनी टाकले, मी बघितले, त्यांनी पहिला 10चाच टाकला, नंतर बघितला दुसरा 12चा टाकला, त्यांनी माझ्याकडे बघितलं, मी त्याला फक्त आवाज दिला, आवाज झटका दे, ताकद दे, आवाज काढ. त्यांनी तिसरा गोळा एवढा लांब टाकला, कोण होतं त्यासोबत बघायला आता इथलं कोण नाही, त्यांनी एवढा टाकला आउट ऑफच्या पण एवढा हातभर लांब टाकला तिसरा गोळा. पहिला गोळा त्याचा 10चा होता, दुसरा गोळा 12चा आणि तिसरा डायरेक्ट त्यांनी हातभर. कशामुळे तर मोटिवेशन किंवा बाबा काहीतरी कोणतरी सांगितलं आपल्याला काहीतरी, त्यांनी एवढी बॉडी गरम केली, त्याला म्हटलं फक्त आवाज झटका आणि जोरात हाईट दे. POLICE पण काहीच म्हणले नाही त्यावेळेस मला. मग त्यावेळेस मी त्यांनी फक्त ते डोक्यात ठेवलं आणि एवढा जोरात गोळा फेकला, आउट ऑफच्या एवढा हातभर बाहेर काढला तिसरा गोळा त्यांनी, कारण त्याला तिथं मोटिवेशन करायला कुणीच नव्हतं.
त्यामुळे एक डोक्यात ठेवायचं की बाबा आपल्याला तिथं मोटिवेट करायला कोणी नाही. इथं जरी सर असले, फक्त सरांचे शब्द डोक्यात ठेवायचे की बाबा मला पळायचे, मला इव्हेंट काढायचे, बस. चालकला पण मी डोक्यात तेच ठेवलं होतं. मला नुसतं सरांचे शब्द आठवत होतं की नाही तुला आउट ऑफ मारायचे, तुला आउट ऑफ. पण ते काय आलं थोड्याशा चुकीमुळे माझं ते आउट ऑफ बसलं नाही. बाकी मग तुम्हाला सांगितले नियम फक्त एवढे असते की बाबा फाऊल गेला नाही पाहिजे. बाकी स्टेपिंग वगैरे तुम्हाला शिकवलेलीच आहे. बाकी वर्कआउट सांगेन तसं करा. फक्त गोळा टाकताना फक्त आपली पॉवर लावा पूर्ण संपू, जेवढी ताकद आहे अंगामध्ये तेवढी ताकद लावा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही गोळा टाकायच्या वेळेस फक्त टंगळ मस्ती करू नका. बाहेर जेवढी तुम्हाला बॉडी गरम करता तेवढी बाहेर बाहेर बॉडी गरम करा. आतमध्ये आल्यावरती जेवढं ताकदीने गोळा फेकते तेवढं ताकदीने फेका. फक्त इथं ग्राउंडवरती आल्यावरती एकदा एवढ्या एरियात आला ग्राउंडच्या की तुम्ही मस्ती करायचीच नाही. थोडंफार बोलणं बिलणं झालं तेवढं ठीक आहे, मित्र मित्रामध्ये काहीतरी त्यांचं झालं गॉसिप ते पण ठीक आहे. पण तुम्ही इथं येऊन टंगळ मस्ती करणार, गप्पा मारणार, हा त्याला बोलणार, तो त्याला बोलणार, तिकडे तुमचा काय हाशा होणार. मग तुम्ही इकडे येणार, गोळा फेकायला येणार, तुमचा गोळा आतमध्येच पडणार. त्यामुळे काय करायचं, गोळ्याच्या ग्राउंडवरती आल्यावरती बॉडी कधी पण गरम ठेवायची. स्वतःला मोटिवेशन करायचं, स्वतःला मारत राहायचं की बाबा जरी बॉडी गरम नसेल होत, स्वतःला मार, दुसऱ्याला सांगायचं मला मार जरा येऊन 2-3 फटके मार मला. किंवा जरी नाही कोणी मारला डिप्स मारायचे, डिप्स बरोबर आपली बॉडी गरम होती, डिप्स मारून मग गोळा फेकायचा. आणि गोळा फेकताना फक्त एवढं एकच लक्षात ठेवायचं की बाबा इथं टंगळ मस्ती करायची नाही. तिथं तुम्हाला टंगळ मस्ती करून देणार आहे का? नाही देणार. तिथं तुम्हाला हाकलतीन डायरेक्ट बाहेर. तुम्ही तिथं गप्पा मारल्या, गोळ्यात हात टाकला, याच्या गप्पा मार, तिथं मजा मस्ती कर, तिथं डायरेक्ट बाहेर हाकलतीन तुम्हाला. असं केलं तिथं तुम्ही तसं करणार. मग इथं का शिस्त नाही? तिथं शिस्त लावता, इथं का शिस्त नाही? तिथं POLICE आहे म्हणून तुम्ही तिथे शिस्तीत राहणार, इथं POLICE नाही म्हणून तुम्ही इथं शिस्तीत नाही का? जो ग्राउंड आपलं उलट तिथल्या ग्राउंडपेक्षा हे ग्राउंड आपल्याला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही या ग्राउंडवरती गोळा आउट ऑफ फेकला, तिथं तुम्ही हसत हसत गोळा आउट ऑफ फेकणार आहे, हसत हसत. तिथं ज्यांचे गोळा आउट ऑफ नाही गेले तिथे त्यांचे गोळे आउट ऑफ गेलेले. ज्यांची जिथं म्हणजे इथं ना ज्यांची रनिंग आहे ना जेवढी, म्हणजे कुणाचा 6 टाइम आलाय ना तिथं 5:50 5:30 असा टायमिंग आलेलं आहे. का तर इथं तेवढी प्रॅक्टिस केलेली तुम्ही, जेवढं तुम्ही इथं पेरलेले आहे तिथं तेवढं उगवणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे इथं तुम्ही जेवढे मेहनत करसाल ते तुम्हाला फळ भेटणार आहे. एकच लक्षात ठेवा की बाबा आई बाबाचं स्वप्न पूर्ण करायचे, बस. धन्यवाद.